केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध वैद्यकीय योजना तसेच मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाचा मदतनिधी पनवेल व उरण तालुक्यातील आदिवासी गरीब गरजू नागरिकांपर्यंत पोहोचवून त्यांच्या निरोगी आणि दीर्घायु जीवनासाठी भारतीय जनता पार्टी पनवेल आणि उरण विधानसभा मतदारसंघाच्या वतीने पनवेल भाजप कार्यालय येथे वैद्यकीय सहायता कक्ष उभारण्यात आलाय. या मध्यवर्ती कार्यालयाचा लोकार्पण सोहळा माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते व मुख्यमंत्री सहायता कक्ष प्रमुख रामेश्वर नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. यावेळी पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर, उरण विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश बालदी, ज्येष्ठ नेते वाय टी देशमुख, पनवेल शहर वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, पनवेल तालुका अध्यक्ष अरुण भगत, जिल्हा उपाध्यक्ष जयंत पगडे, जिल्हा चिटणीस चारुशीला घरत यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज हे मध्यवर्ती कार्यालय भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये वैद्यकीय सहायता कक्ष जे चोवीस तास या ठिकाणी उघडण्यात आलं, त्याचा एक उद्देश माननीय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजींचं सर्वांना माहिती आहे की दोन हजार चौदा पासून त्यांनी आरोग्य क्षेत्रामध्ये मुख्यमंत्री सहायता कक्ष हे पहिल्यांदा वैद्यकीय कामासाठी उघडलं आणि त्याची व्याप्ती पूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी केलेली आहे. तर मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून फक्त मुख्यमंत्री सहायता निधी नाही तर ह्या राज्य आणि केंद्राच्या वेगवेगळ्या योजनांच्या एकत्रित करून आपण त्या ठिकाणी त्याचं मॅनेजमेंट आणि एक्झिक्युशन राज्यस्तरावर बी करणार आहे. आणि त्याचा एक भाग म्हणून ह्या कार्यालयामध्ये बी आपण त्याचं पोर्टल या ठिकाणी देऊ की सर्वसामान्य गरीब रुग्णांना या ठिकाणी आल्यानंतर त्याच्या जवळचं त्याच्या जे डॉक्युमेंट आहेत त्यानुसार कोणतं रुग्णालय त्याला या ठिकाणी मोफत दिलं जातं, त्या रुग्णालयामध्ये त्याचं त्या ठिकाणी ऍडमिट करणं आणि त्याला संपूर्ण मोफत किंवा सवलती दरामध्ये त्याचे उपचार कसे मिळवून देता येईल याची सुद्धा रचना या कक्षाच्या माध्यमातून आदरणीय देवेंद्रजी करतायत. दुसरं त्यांचं एक मोटो आहे की आता छोटे छोटे कम्युनिटी हेल्थ कॅम्प म्हणजे दलित वस्ती असतील, भटके वस्ती असतील, जनजाती क्षेत्र असेल, स्लम एरिया असेल, आर्थिक दुर्बल घटकाच्या सर्व ज्या वस्त्या असतील त्यांच्यामध्ये दोनशे लोकांपर्यंत हे वेगवेगळे जे रुग्णालय आहेत त्यांचं कंटिन्यू बारा महिने त्या ठिकाणी आरोग्य शिबिर घेणं आणि त्यातील त्या रुग्णांना मग रक्त तपासणी असतील, ई सी जी असेल, आरोग्य विषयातल्या असलेल्या योजनांची माहिती असेल, आभा कार्ड असेल आणि त्यांना लागणाऱ्या बेसिक औषधी आणि पुढील उपचार असं सुद्धा माननीय आमदार महोदयांच्या मार्फत आपण या ठिकाणी करतोय. तुम्हाला असं वाटतं की एक गरीब आणि गरजू रुग्णांसाठी मला वाटतं प्रशांत भाऊ असतील आणि महेशजी असतील यांच्या माध्यमातून खूप चांगलं काम या ठिकाणी ह्या मध्यवर्ती पनवेल आणि उरणच्या सर्व रहिवाशांसाठी आणि ह्या भागाच्या जनतेसाठी खूप मोलाचं हे मार्गदर्शन ठरणार आहे, ज्याच्यामुळे एकाच ठिकाणी सर्व प्रकारच्या योजनांचं माहिती आणि पुढील उपचार सुद्धा याच्या माध्यमातून देता येईल. निश्चित प्रशांत भाऊ आणि महेश भाऊ, तुम्ही आता त्या माध्यमातून पहिलं महाराष्ट्रातलं असं कक्ष स्थापन झालंय की भारतीय जनता पार्टीच्या दोन आमदारांनी मिळून हे सुरू केलं, असंच पूर्ण महाराष्ट्रात आपण सुरू करतोय आणि तुमचीच ही रिप्लिकेशन आपण पूर्ण महाराष्ट्रात करूया आणि पुढील भावी वाटचालीसाठी सुद्धा आणि आलेल्या सर्व रुग्णांना शंभर टक्के याच्यातनं समाधान कसं मिळेल याचे सुद्धा प्रयत्न आपण करूया. या ठिकाणी मला बोलवलं त्याबद्दल सर्वांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आज रामेश्वरजी इथं आले आणि महाराष्ट्रातील देवाभाऊंच्या नेतृत्वाखालील सरकारचं इथं सर्वात चांगलं महत्त्वाचं असं असलेलं हे विभाग, हा विभाग जो आहे याचं लोकार्पण सेवेला सुरुवात इथं करण्यात आलेली आहे आणि ते रामेश्वरजींनी आणि रामाच्या हस्ते. अशा प्रकारे हे डबल राम इथं आल्यानंतर मला वाटते आपल्याला ही सुविधा जी आहे, ती योजना जी आहे ती नक्कीच अतिशय चांगले चालेल, वाद नाही याच्यामध्ये. कार्यकर्ते सुद्धा आपल्या विभागातील, आपल्या गावात.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि महाराष्ट्र न्यूज पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.